चला तर उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एकच येतं, ते म्हणजे आईस्क्रीम किंवा कुल्फी. तर फक्त दोन साहित्यात तयार होणारी ही एकदम मार्केटसारखी कुल्फीची रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. कुल्फी म्हणजे आईस्क्रीम पण बरं का. तर एका पातेल्यात दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि हे मी बाजारातून विकत आणलेलं मँगो फ्लेवरचं हे पॅकेट आहे. याला आईस्क्रीम प्रीमिक्स किंवा आईस्क्रीम मिक्स पण म्हणतात. यावर सगळी डिटेल्स रेसिपी दिलेली आहे कशी बनवायची. तर हे पॅकेट मी तुम्हाला फोडून दाखवते. तर पहा, इथे एकदम अशा मोठ्या आकारामध्ये हे पॅकेट मला मिळालेले आहे. तर साधारणतः 45 रुपयाचं हे पॅकेट आहे आणि 45 रुपयामध्ये साधारणतः 10 ते 15 माणसाला पुरेल इतकी आईस्क्रीम बनवून तयार होते. हे मँगो फ्लेवरचं आहे आणि अगोदर आपण हे दुधाला छान उकळी काढून घेणार आहोत. दुधाला छान उकळी काढून घ्यायची. तर फुल फॅट दूध इथे आपल्याला यूज करायचे, म्हणजेच पाणी न टाकलेलं. आता दुधाला छान उकळी आलेली आहे. उकळी आली की हे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचे. तर थोडं थोडं करून हे मी मिश्रण टाकून घेत आहे. तर तुम्ही हे पॅकेट सगळं एकदाच टाकू शकता, पण इथे मी थोडंसं बाजूला ठेवणार आहे नंतर नेक्स्ट टाईम आणखीन आईस्क्रीम करण्यासाठी. तर साधारणतः अर्धा पॅकेट इथे मी टाकून घेतलेले आहे आणि हे टाकल्यानंतर आपल्याला 10 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. आणि ते आपल्याला यामध्ये साखर घालायची गरज नाही, कारण या पॅकेटमध्ये ऑलरेडी साखर आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखर घातली तरीही चालेल. तर आता 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि पहा, हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे. आता हे गॅसवरून खाली ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. तर थंड झालेलं आहे. आता एका डब्यामध्ये मी हे टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही आईस्क्रीमचे जे तुमच्याकडे साचे असतील त्यामध्ये पण टाकू शकता, पण इथे आपल्याला आणखीन एक नेक्स्ट प्रोसेस करायची, म्हणून मी हे डब्यात टाकून घेत आहे. आणि आता याला टोपण लावून आपण फ्रीजरमध्ये 6 ते 7 तासासाठी असंच याला ठेवून घेणार आहोत सेट होण्यासाठी. तर 6 ते 7 तासानंतर इथे पहा, आपली आईस्क्रीम एकदम सेट झालेली. आणि आता लगेच एका मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचं. याऐवजी तुम्ही इथे बीटर असेल तर बीटरच्या सहाय्याने पण हे फिट करू शकता. आणि ते मी मिक्सरमध्ये टाकून घेत आहे. तर सर्व आईस्क्रीम यामध्ये मी टाकून घेतली आणि लगेच मिक्सरला फिरवून घ्यायची. तर पहा, एकदम स्मूदी आईस्क्रीम बनवून तयार होते. अशी आईस्क्रीम तयार केली ना तर यामध्ये बर्फ जमा होत नाही, त्यामुळे आईस्क्रीम सेट केल्यानंतर एकदा मिक्सरला नक्कीच फिरवून घ्या. परत याला टोपण लावून आपण आणखीन फ्रीजमध्ये याला फ्रीजरमध्ये 6 ते 7 तासासाठी परत ठेवून घेणार आहोत, जेणेकरून आपली आईस्क्रीम एकदम बाजारासारखी तयार होते. तर आता 6 ते 7 तासानंतर परत मी डब्बा बाजूला काढून घेत आहे आणि पहा, एकदम आपण जी मार्केटमधून आईस्क्रीम विकत आणतो ना सेम तशीच तयार झाली. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता इथे एक माशी ना मला मध्ये मध्ये खूप परेशान करत आहे आणि साईडला आमचं पिल्लू पण आईस्क्रीम खाण्यासाठी बसलेलं आहे. त्याला तो म्हणतो, आई मला कधी देतेस, मध्ये मध्ये पण हात घालतोय. यावरून आता मी थोडीशी पिस्ता टाकून घेत आहे, जेणेकरून ती दिसायलाही छान दिसतं आणि खाताना ते दाताखाली आल्यानंतर आणखीनच खायला मस्त वाटतं. तर पहा, सगळं पिस्ता इथे मी टाकून घेतलेला आहे आणि आता हे मी कट करून पण दाखवते. तर पहा, यामध्ये कसलेही आईस क्यूब तयार झालेले नाहीत. आपण एकदम फक्त दोन साहित्यात तयार होणारी आईस्क्रीम बनवलेली आहे. कोणी म्हणणार पण नाही ही दोन साहित्यात तयार होते, ना मावा ना खवा ना आणखीन मिल्क पावडर ना साखर.
झटपट होणारी रेसिपी आहे, मस्त आहे, खायला तर अप्रतिम लागते. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि हो, आणखीन कोणत्या recipes पाहायला आवडतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला.